समांतर प्रतिष्ठानच्या श्रावणोत्सव 2024च्या सोहळ्यात मुरबाड तालुक्यातील पाटगाव पठारच्या चाफेवाडी गावचे सुपुत्र तुळशीराम भस्मा यांच्या आदिवासी माझा ह्या काव्यसंग्रहाचे मान्यवरांच्या शुभहस्ते नुकतंच प्रकाशन करण्यात आले. यावेळी मराठी साहित्य मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर जयप्रकाश घुमटकर, NRI सेलच्या अध्यक्षा विद्या कदम, मराठी साहित्य मंडळाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा ललिता गवांदे, दी वात्सल्य मुंबई संस्थेच्या संचालिका स्वाती मुखर्जी तसेच वसुंधरा संजीवनी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आनंद भागवत व इतर मान्यवर उपस्थित होते. श्री दी वात्सल्य फाउंडेशन मुंबईच्या संचालिका स्वाती मुखर्जी यांच्या सौजन्यरूपी आशीर्वाद व समांतर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ देसले सर यांच्या मार्गदर्शनामुळेच मी माझा काव्यसंग्रह प्रकाशित करू शकलो. त्यामुळे दी वात्सल्य फाउंडेशन व समांतर प्रतिष्ठानच्या मी कायम ऋणात राहील, असे मत यावेळी उदयोन्मुख कवी तुळशीराम भस्मा यांनी व्यक्त केले. तसेच समाजसेवक भरत दळवी सर यांनी पुस्तक प्रकाशनासाठी केलेल्या सहकार्यासाठी कवी तुळशीराम यांनी भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड यांचे आभार मानले. आदिवासी माझा हे पुस्तक आदिवासी समाजात नक्कीच प्रबोधन घडवील. माझे आदिवासी बांधव आदिवासी माझा काव्यसंग्रहाचे स्वागत करून वाचन करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी विनोद राऊत यांनी केले. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.